मित्रांनो, घरात कधीच अन्न धान्य कमी होणार नाही. फक्त तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात, तुमच्या किचनमध्ये हा एक फोटो तुम्हाला लावायचा आहे. मित्रांनो, आपल्या घरात सगळ्यात महत्त्वाचं कोणतं स्थान असतं तर ते देवघर आणि स्वयंपाकघर असतं. कारण देवघरातून आपल्याला दैवीय शक्ती मिळते आणि स्वयंपाकघरातून अन्नपूर्णेचा आशीर्वाद मिळतो, तिथून ताकद मिळते, विचारांची क्षमता मिळते. म्हणून मित्रांनो, या दोन गोष्टी, या दोन स्थान हे आपल्या घरात पवित्र, पावन आणि शुद्ध असले पाहिजेत. म्हणून मित्रांनो, जसं आपण देवघराची काळजी घेतो तसंच आपण स्वयंपाकघराची, किचनची सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे. तरच आपल्या घरात पैसा असू द्या, अन्न असू द्या, धान्य असू द्या, हे कमी पडणार नाही. आणि जोही व्यक्ती आपल्या घरी येईल तो उपाशी कधीच जाणार नाही. अशी कधीच आपल्या वेळ वेळ येणार नाही की आपल्या घरात अन्न नाहीये, धान्य नाहीये. काही ना काही असेलच, त्याची भरमसाठ असेलच आणि ते कधीच तुमच्या घरातून संपणार नाही. म्हणून हा हा एक फोटो तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात या दिशेच्या भिंतीवर नक्की लावा, लवकरात लवकर लावा. मित्रांनो, हा फोटो म्हणजेच अन्नपूर्णा मातेचा फोटो. आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही देवघरात तर ठेवायलाच पाहिजे. एका वाटीमध्ये तांदूळ ठेवून त्यावर अन्नपूर्णा मातेची मूर्ती देवघरात ठेवतात, पण त्यासोबत एक छोटीशी प्रतिमा, एक छोटासा फोटो अन्नपूर्णा मातेचा आणायचा आहे आणि पूर्व दिशेच्या भिंतीवर तो लावायचा आहे. पूर्व दिशेच्या भिंतीवर तो फोटो लावायचा आहे. आणि हा फोटो लावल्यानंतर तुम्ही तुमच्या घरात काही दिवसातच फरक तुम्हाला जाणवेल. तुमच्या घरात जेवणारे लोक प्रसन्न राहतील, समाधानी राहतील, सगळ्यांचे आरोग्य चांगले राहील. म्हणून नक्की अन्नपूर्णा मातेचा फोटो प्रतिमा स्वरूप तुम्ही आणायचा आहे आणि तो चिटकवता येईल तर चिटकवायचा आहे भिंतीवर, आणि प्रतिमा फोटो फ्रेम आणली तर ती तुम्ही खिळ्याला लावू शकतात. पण नक्की स्वयंपाकघरात पूर्व दिशेच्या भिंतीवर नक्की अन्नपूर्णा मातेचा फोटो लावायला विसरू नका. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.